पहिलीचे बालमित्र आहेत, एक मजेशीर खेळ आपण खेळणार आहोत. आता मी एक अंक बालमित्रांनो फळ्यावर लिहिणार आहे. कुठं? फळ्यावर लिहिणार आहे. तुम्ही तो अंक वाचायचा आहे मनातल्या मनात, मोठ्याने वाचायचा नाही आणि उड्या मारत मारत जायचंय आणि अंक जेवढा आहे तेवढ्याच संख्येचे किंवा तेवढेच खडे काय करायचे तर तुमच्या हातामध्ये घेऊन यायचे आहेत. पाहूयात बरं कोण अगोदर येतंय आणि आल्यावर मला काय करायचंय, मोजून दाखवायचे आहेत माझ्या हातात ठेवून. रेडी? चला, आता मी एक अंक लिहिलाय, मनातली मनात वाचायचा आणि उड्या मारत मारत जायचंय आणि पळा खडे घेऊन या तेवढे. बघू दे कुणी आणले. अर्णवनी. हा, मोजून दाखव अर्णव.
1, 2, 3, 4, 5, 6.
व्हेरी गुड, अर्णवची बरोबर आले पहा. हा, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान, तुझे पण बरोबर आले. शिवांजलीचे.
1, 2, 3, 4, 5, 6.
व्हेरी गुड, तुझे दाखव, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
व्हेरी गुड, एकदम छान. आता कोण आहे? हा, मोज भूमू.
1, 2, 3, 4, 5.
चुकली भूमू, परत आणा. हा, दाखव, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very good, very good, एकदम भारी.
1, 2, 3, 4, 6.
नाही, चुकला. पळ पळ पळ, परत घेऊन या. पाचच आणले त्यांनी. हा, दाखव मधुरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हे किती येतं? सहा येतं. सहा आणायचे तुला. हा, ती चुकली. परत आणायचे, परत घेऊन यायचं आणखी. चला, झालं सगळ्यांचं? हा, तू आणले परत. हा, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very good, very good. अशा पद्धतीने मुलांना कृती करून छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांच्या अंकांचे संबोध स्पष्ट झाले किंवा नाही हे आपल्याला तपासता येतं. मुलांना या क्रिया करताना आनंद होतो. जाताना ते सहा सहा उड्या मारत गेले, येताना खडे घेऊन आले. काही जणांचं बरोबर आलं, काही जणांचं चुकलंही, पण या प्रक्रियेदरम्यान ते काहीतरी मोजत होते, काहीतरी करत होते. मुलांनी शाळेत आल्यानंतर काहीतरी करणं महत्त्वाचं आहे. त्यांना शाळेमध्ये आनंद मिळायला हवा. शिक्षणाची हीच तर खरी पहिली पायरी आहे. या पायरीवर मुलं एकदा टिकली की हळूहळू ती शिकती होणार आहेत. खूप खूप धन्यवाद.